आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तहसीलदारांनाच 10 लाखांची खंडणी मागितल्यानं खेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. तहसीलदार ज्योती देवरे यांच्याकडून 10 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी महसूल खात्यात खळबळ उडाली आहे. याबाबत तहसीलदार ज्योती देवरे यांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या तक्रारीत रेशन कार्डधारक महेश लक्ष्मण नेहरे यांनी 10 लाखांची मागणी केल्याबाबत चौकशी करून गुन्हा दाखल करावा असं म्हटलंय. त्याचबरोबर खेड तहसील कार्यालयात असलेल्या पुनर्वसन व रोजगार हमी योजनेचे अव्वल कारकून सुनील किसन नंदकर यांच्या चौकशीची मागणीही करण्यात आली आहे. रेशन कार्ड प्रकरण मिटवून घेण्यासाठी थेट तहसीलदारांकडे खंडणी मागण्यात आली. तहसीलदार यांनी तक्रार केल्यानंतर संबंधित व्यक्तीवर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. ज्योती देवरे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत अर्जानुसार तहसील कार्यालयातून पुरवठा निरीक्षक अधिकारी यांच्या माध्यमातून रेशनिंग कार्ड देण्यात येतात. त्यांच्या निगराणीत असलेल्या सन 2015 ते 2023 दरम्यानच्या रेशनिंग कार्डमधील एक कार्ड एका लाभार्थीला मिळाले. ते देताना संबंधित अधिकारी यांनी ऑनलाईन 4000 रुपये घेऊन ते कार्ड दिल्याची तक्रार एका व्यक्तीनं केली. त्याचा तपास करत असताना तहसीलदार देवरे यांना काही कार्ड गहाळ झाल्याचं निदर्शनास आले. असा प्रकार घडलाय असं समजताच संपर्क करणाऱ्या व्यक्तीनं तहसीलदार देवरे यांना मोबाईलवर मेसेज करून प्रकरण मिटवायचे असेल तर 10 लाख रुपये द्या असा तगादा लावला. तहसीलदार ज्योती देवरे यांनी प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी यासाठी संबंधित प्रकरणाबाबत खेड पोलिसात लेखी तक्रार दिली आहे.